News super one, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur शहरात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विविध मंडळांनी श्री दत्त जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन केले. शहरातील विविध मंडळांच्या वतीने श्री दत्त जयंतीनिमित्त महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे. शहरातील विविध मंडळांकडून दरवर्षीप्रमाणे श्री दत्त जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत असते. शहरातील जवाहर कारखाना येथील जय श्रीराम ग्रुपतर्फे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय श्रीराम भटकर यांच्या स्मरणार्थ कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती आयोजकांनी दिली.
जिथे स्वामी चरण तिथे न्यून काया, स्वये भक्त प्रारब्धयाला अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील.
जय श्रीराम. जय श्रीराम ग्रुपच्या वतीने सालाबादप्रमाणे स्वर्गीय श्रीराम भाऊ भटकर यांच्या स्मरणार्थ आपण हा कार्यक्रम घेत असतो. दत्त जयंतीनिमित्त महा भंडारा महाप्रसाद कार्यक्रम आपण घेत असतो प्रत्येक वर्षी. हा आमचा नववा वर्ष आहे. एकदम व्यवस्थित केला आहे कार्यक्रम.
shrirampur शहरातील जवाहर कारखाना परिसरातील आपल्या जय श्रीराम मित्र मंडळाच्या वतीने व आपले अविनाश भाऊ गायकवाड यांच्या सर्व मित्र परिवाराच्या वतीने आज दत्त जयंती मोठ्या उत्सवात आणि आनंदामध्ये साजरी केली. तिथं आज आनंदमय दत्त गुरुजींचं दर्शन देखील झाले आणि एक चांगलं स्वादिष्ट जेवणाची सुद्धा व्यवस्था केली. अशीच मी आपल्या जय श्रीराम मित्र मित्रमंडळाचे एक आपले जे अविनाश भाऊ गायकवाड असतील त्यांच्या सर्व मित्रपरिवाराला शुभेच्छा देतो. ते असंच कार्य करत राहो. जय श्रीराम.
तसेच शहरातील अखंडानंद आश्रम श्री दत्त मंदिर देवस्थान यांच्या वतीने दिनांक बारा डिसेंबर ते चौदा डिसेंबर दरम्यान विविध दैनंदिन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. याबाबत आयोजकांनी माहिती दिली आहे.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
नमस्कार, आज आपण आलो आहे अखंडानंद आश्रम श्री दत्त मंदिर देवस्थान या ठिकाणी. मंदिराची स्थापना एकोणीसशे एकोणसाठ रोजी झालेली आहे. अ, देवगड देवस्थान आणि अखंडानंद आश्रम हे दोन्ही एकाच अ, गुरुचे गुरु शिष्याची परंपरा असणारे देवस्थान आहे. याआधी असणारे मठाधिपती स्वामी विद्यानंदजी महाराज आणि गुरुवर्य भास्कर गिरीजी महाराज हे दोघंही गुरुबंधू होते. त्यांच्या दोघांच्याही आशीर्वादाने आणि मार्गदर्शनाखाली हा दत्त जयंतीचा उत्सव मोठ्या धूमधामपणे आश्रमात साजरा होत आहे. आज संध्याकाळी सहा वाजता अ, आपल्या परंपरेनुसार कीर्तनाचा कार्यक्रमाचा समारोह चार ते सहा कीर्तनाचा कार्यक्रम होईल. सहा वाजता अ, पाळणा हलवला जाईल, दत्त महाराजांचा जन्मोत्सव साजरा केला जाईल व सहा नंतर आरती झाल्यानंतर मा भंडारा महाप्रसादाचं नियोजन करण्यात आलं आहे. तरी आपण सर्व जणांनी या भंडारा महाप्रसादाचा नि- लाभ घ्यावा व दिगंबर परिसरातील सर्व दिगंबरा ग्रुपच्या सदस्यांनी मिळून केलेल्या या कार्यक्रमाला आपला आशीर्वाद द्यावा, ही सर्वांना नम्र विनंती.
जिजामाता तरुण मंडळाच्या वतीनेही श्री दत्त महाराज मंदिर येथे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. तसेच श्री दत्त महाराज जन्मसोहळ्याचे आयोजन देखील करण्यात आल्याची माहिती आयोजकांच्या वतीने देण्यात आली.
आज दत्त जयंतीनिमित्त मी सर्व shrirampur तालुक्यातील व शहरातील जनतेला शुभेच्छा देतो. प्रत्येक दत्त जयंती हा उत्सव एकदम आनंदाने सर्व तरुण वर्ग साजरा करतात. फक्त एका या भंडाऱ्याचा जो विषय पहिल्या जुन्या पद्धतीचा असं होता, मग देवगड असेल, ज्या ज्या ठिकाणी तीर्थक्षेत्र आहे दत्त महाराजांचे त्या ठिकाणी भंडारा हा जुन्या पद्धतीत जो व्हायचा, भाकरी आणि आमटी असा भंडारा व्हायचा. पण हे कालांतराने जे बदल व्हायला लागला, तरुण मुलं एकत्र यायला लागले आणि आता भंडाऱ्याचा प्रकार जो वाढला, कुठं डाळबट्टी असेल, कुठं काय वेगवेगळे पदार्थ करायला लागले. हे न करता मी या निमित्तानं तरुणांना एक विनंती करतो का हे जे जुने स्वरूप आहे दत्त जयंतीचे, हे टिकवण्याचं काम या मित्रमंडळांनी करावं. आपल्या अशी मी जिजामाता तरुण मंडळाच्या वतीनं सर्व युवकांना विनंती करतो. दत्त जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा. जय हिंद, जय Maharahashtra.
सालाबादप्रमाणे यंदाही जिजामाता तरुण मंडळात मंडळ श्री दत्त महाराज मंदिर तसेच श्री शिवमंदिर यांच्या विद्यमानाने यंदाही यावर्षी मंडळ एकविसाव्या वर्षात पदार्पण करीत आहे. तसंच भंडाऱ्याचं आयोजन केलेलं आहे. संध्याकाळी सात वाजता भंडारा चालू होणार आहे. तसंच श्री दत्त महाराज जन्म सहा वाजता या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा, तसंच प्रसादाचा लाभ घ्यावा ही विनंती.
शहरातील बोकन यांच्या श्री दत्त मंदिर येथे भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले असून भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन प्रकाश बोकन यांच्या वतीने करण्यात आले आहे.
मी प्रकाश पोपटराव बोकन, shrirampur. आमच्या आई वडिलांच्या कृपा आशीर्वादानं दरवर्षी आम्ही इथे भंडाऱ्याचा कार्यक्रम करतो. श्रीरामपूरकरांचं खूप प्रेम आमच्यावर असल्यामुळे सगळे भाविक आपल्याकडे येऊन महाप्रसादाचा लाभ घेतात. सर्व राजकीय नेते, सामाजिक, श्री सुवर्णकार, shrirampur समाज हे सर्व येऊन आम्हाला भंडाऱ्याला उत्स्फूर्तपणे आमच्या भावना आणि संकल्पना वाढवण्याचं काम करत असतात. दरवर्षी भंडारा हा मोठ्या प्रमाणात व्हायला लागला आहे आणि बरेच वर्ष आमच्या आजोबांनी झाड लावलेलं आहे, वडिलांनी मंदिर बांधलंय, माझ्याकडनं सभा मंडपाचं काम झालंय. मा मी आणि माझा मुलगा आहे तोपर्यंत आम्ही भंडारा अखंड चालू ठेवणार आहे. आणि बऱ्याच वर्षापासून परंपरा वर्षानुवर्ष चालू आहे.
किती वर्ष किती वर्ष झाली?
आतापर्यंत तीस वर्ष होऊन गेले माझ्या हाताने घडतंय याला. श्रीरामपूरकरांनी मला नेहमी द्यावं, इथून पुढेही हा कार्यक्रम नित्य चालू राहील.
न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.